न्यायाचार्य महंत डॉ नामदेव महाराज शास्त्री श्री क्षेत्र भगवान गड यांचं खांब पंचक्रोशीत जल्लोषात स्वागत. गेले 7 दिवस मोठ्या भक्तिभावानं सुरू असलेला खांब पंचक्रोशीचा 68वा अखंड हरिनाम जप यज्ञ सप्ताह व भागवत कथा सोहळा मोठ्या उत्साहात श्री क्षेत्र तळवलीतर्फे अष्टमी येथे संपन्न होत आहे. त्या प्रित्यर्थ मंगळवारी 25 मार्च रोजी 6व्या दिवशी कीर्तनरूपी सेवा ही श्री क्षेत्र भगवानगड येथील न्यायाचार्य महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांची मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाली. यावेळी त्यांचं स्वागत तळवली ग्रामस्थ, महिला व युवकांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केला.
मत्सर, हेवा देवा याच्याकरता वारकरी संप्रदायात नका येऊ. भरपूर संप्रदाय त्यासाठी. पण जर तुम्हाला ज्ञानोबारायांच्या, नामदेव महाराजांच्या प्रांगणात यायचं असेल ना, इथे प्रेम मुख्य आहे, मुख्य प्रेम आहे. आणि ते प्रेम असं आहे स्वतःला विसरण्यासाठी, जागरूक ठेवण्यासाठी जे वेळ हो. ॲडव्हर्टाईज म्हणजे काय, टीव्हीला ज्या जाहिराती येतात तुम्हाला ते विसरू देत नाही. सतत रोज अशा साबणाच्या ॲडव्हर्टाईज येतात ना की ते तुमच्या डोक्यामध्ये बसतो. याच्यावर फार मोठा व्यापार आहे बरं का, सारखं सारखं तुमच्या डोक्यात बसवणं आहे ना, तुमच्या मेंदूला हॅक करणं म्हणतात, दुसरं काहीच नाही. सतत जाहिरात, सतत तेच बोलणं. राजकारण असू द्या, परमार्थ असू द्या, बोलणं असू द्या, सारखं आपल्या डोक्याला फ्रीज ठेवत नाही कोण, सारखं मागं लागतं. ते डोकं एकदा बाद झालं ना मग काही बेकार आहे सगळं. म्हणून जगाच्या नादी लागलेला असताना जे डोकं बाद झालेलं आहे ते विसरण्यासाठी आमच्या परमार्थामध्ये आहे. रामकृष्ण
गात, रामकृष्ण गीती गात,
रामकृष्ण गीती गात, रामकृष्ण गीती गात.
काळ त्रिपुरा वाजवित, काळ त्रिपुरा वाजवित,
काळ त्रिपुरा वाजवित, काळ
छंदे आपुल्या नाचत, छंदे आपुल्या नाचत.
गाण्यामध्ये रामकृष्णाचा गीती गा, पिक्चरचे चांगले.